मित्रांनो, तुम्ही बघू शकता ब्लॉग चॅनल. ब्लॉग चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकतो आलेलो आपण रानामध्ये. आता आपल्याला एवढं मल्चिंगचं काम लागलेलं, एवढं आपण मल्चिंग काढून घ्यायचं आहे. आज पावसा पाण्यात आपण लगेच मल्चिंग काढून घेणार आहे. त्यानंतर आपण तणनाशक मारलं त्याच्यावरती. एक साईड काढलेली आहे आणि इकडे पण साईड आपण मला म्हणे काढून घेऊ. बघू शकतो मल्चिंगच्या आत किती वल्ल जात आहे. गवत थोडे भरपूर झालेले आहेत, मग निघायला थोडी अडचणीवर राहिलेली. बघू शकतो मल्चिंग काढून झालं होतं. त्यानंतर आपण आलेलो इकडे ऊसामध्ये आपलं गिन्नी गवत तोडण्यासाठी. बघू शकतो आता गिन्नी गवत तोडून ठेवलेलं आहे. इथे एवढं आपलं माग गिन्नी तेवढं तोडून आपल्याला रस्त्याला न्यायचं आहे. इतकं गरम राहिलं ना, नाद नाही खोळा आहे. बघू शकतो गिन्नी गवत तोडून आपण आता एवढी कवळी चालू आहे, रस्त्याला घेऊन टाकणार आहे. बघू शकतो आलेलो आपण इकडल्या वावरामध्ये आपल्या ऊसाला आता पाणी लावायचे. हे टेस्टर आणलं होतं कारण तीन लागली, मोटर पण चालू झाली आपल्या तोवर. बारा खोलून घेतो आता. आता इतकं वल्ल होणार नाही तर मग बारा इतकं प्रेशर नाही, पाणी वर येत आहे, मग नव्वद टक्के वल्ल होण्याची शक्यता आहे. आता आपण पाणी घेऊ, त्यानंतर लगेच आपलं बार खोलून घेऊ. ऊस आहे या ऊसामध्ये डुकरं नाही, पण इकडल्या खाल्ल्या ऊसामध्ये डुकरं आहे. आता आपण तार बीर लावलेली आहे. आता आलेले आपण लगेच एका मिनटामध्ये बारा खोलून घेऊ. मित्रांनो, बघू शकतो हे बारा आहे आपलं. एवढे पाणी घेतले, त्यानंतर बारा खोलू आता. मित्रांनो, बघू शकता तर भरपूर वल्ल झालेलं आपण आता पाय आणि ते पण तेवढं पाणी आपलं विहिरीच्या मोठी चाललं असतं इथं.